वेगवेगळ्या प्रकारचे बघा असे नेकलेस आहेत. हे बघा, नेकलेसमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा, हा फक्त 100 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे असं लग्नाला वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत किंवा कुठलं फंक्शन जरी असेल तरी तुम्ही हे नेकलेस घालू शकता. हाही बघा नेकलेस किती मस्त आहे. हाही बघा, असे डायमंड आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हा असा लग्नाला वगैरे घालण्यासाठी एकदम बेस्ट आहे, मस्त आहे एकदम. 150 रुपयाला. हे इमिटेशन ज्वेलरी आहे ही. बघा, हे लग्न कार्यांना वगैरे घालण्यासाठी मस्त आहे किंवा फंक्शनला कुठलाही असेल तर घालण्यासाठी मस्त आहे. बघा किती वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे मस्त मस्त असे नेकलेस आहेत. 200 रुपयाला फक्त हा नेकलेस तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त आहे. बघा किती मस्त मस्त कानातले आहेत, सगळे डायमंड मध्ये वर्क केलेले कानातले आहेत. हे बघा, हे लग्न कार्याला डेली यूजसाठी किंवा ऑफिससाठी वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहे. हे फुलांचे जे इयरिंग्स आहेत हे फक्त 50 रुपयाला आहेत आणि जर हे वरचे जर तुम्ही घेतले तर फक्त 40 रुपयाला तुम्हाला हे मिळतील. असे मंगळसूत्र पण बघायला मिळतील. हे बघा, जे डेली यूजसाठी महिला घालू शकतात. हे बघा, ही बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस आहेत आणि नेकलेस सोबत तुम्हाला इयरिंग्स पण मिळतील. हे कुठल्याही फंक्शनला वगैरे घालायला एक नंबर आहेत. हे बघा किती मस्त आहेत, कडे पण आहेत. हे बघा, या प्रकारचे बघा पॅटर्नच्या नथ आहे त्यांच्याकडे. हे बघा किती मस्त मस्त नथ आहेत. ही पण नथ बघा, छोटी नथ आहे ही. ही नावांची पण नथ आता नवीन स्टाईल आलेली आहे. ही बघा, अहो ही बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये पण. ही पण बघा किती मस्त वाटते नथ. मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आले दादर वेस्टला. जिथे आज आपण बघणार आहोत की महिलांसाठी इमिटेशन ज्वेलरी जी खूप फेमस आहे ती कुठे स्वस्त दरात मिळते. ती इकडे ही ज्वेलरी 100 रुपयापासून ह्यांच्याकडे ऑफरमध्ये चालू आहे. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये इमिटेशन ज्वेलरी आणि त्याची प्राईस किती आहे ती. ह्या जर शॉपजवळ जर यायचं असेल तर तुम्ही दादर वेस्टला जर आलात तर तिथून तुम्हाला सुविधाच्या गल्लीच्या इथनं बाहेर यायचं आहे आणि तुम्ही समोर बघू शकता हे आयडियल बुक डेपो आहे. त्याची जी समोरची गल्ली आहे ती चालत 5 मिनिटाच्या अंतरावरती रिच क्रीएशन म्हणून इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे, जिथे तुम्हाला स्वस्तामध्ये इमिटेशन ज्वेलरी मिळेल. तर मग चला बघूया शॉपमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची ज्वेलरी आणि त्याची प्राइस किती आहे ती. मला बघायला मिळेल. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बघा असे नेकलेस आहेत. हे बघा, नेकलेसमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा, हे बघा,
100 रुपयाला आहे.
हे कुठलेही घ्या तुम्ही, हे तुम्हाला 100 रुपयाला हे नेकलेस मिळतील. हाही नेकलेस बघा किती मस्त आहे. हे बघा, हा फक्त 100 रुपयाला तुम्हाला मिळेल. यांच्याकडे असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असे नेकलेस अवेलेबल आहेत. हाही मोत्यांसारखा नेकलेस बघा, हा बघा, हाही 100 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हा बघ, हा दाखवा.
हाही बघा किती मस्त आहे. हे असं लग्नाला वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत किंवा कुठलं फंक्शन जरी असेल तरी तुम्ही हे नेकलेस घालू शकता. हे बघा, फक्त 100 रुपयाला तुम्हाला हा नेकलेस मिळेल. हे कुठलेही नेकलेस घ्या तुम्ही. हे बघा, हे 100 रुपयाला आहे तिथे ह्यांच्याकडे. हाही बघा नेकलेस किती मस्त आहे. हाही बघा, असे डायमंड आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हा असा लग्नाला वगैरे घालण्यासाठी एकदम बेस्ट आहे. फक्त 100 रुपयाला तुम्हाला हे नेकलेस मिळतील. आणि हे बघा, हे पण बघा किती मस्त नेकलेस आहेत. हे 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे लग्न कार्याला वगैरे घालण्यासाठी एकदम बेस्ट आहेत. हे बघा, आतमध्ये असे डायमंड वगैरे पण आहेत त्याच्यामध्ये. हाही बघा, थांबा तुम्हाला मी हे दाखवतो असं एक मध्ये. हा बघा, हे सगळे 150 रुपयाला आहेत. हाही बघा किती मस्त आहे नेकलेस, 150 रुपयाला आहे. हाही बघा मस्त आहे एकदम, 150 रुपयाला. हे बघा, हे असे लग्न कार्याला वगैरे घालण्यासाठी एकदम बेस्ट आहे ते नेकलेस. हे कुठलेही घ्या, तुम्हाला 150 रुपयाने मिळतील. हे 200 रुपयाला आहेत नेकलेस. हे इमिटेशन ज्वेलरी आहे ही. बघा, हे लग्न कार्यांना वगैरे घालण्यासाठी मस्त आहे किंवा फंक्शनला कुठलाही असेल तर घालण्यासाठी मस्त आहे. बघा किती वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे मस्त मस्त असे नेकलेस आहेत. हे बघा, हाही बघा किती मस्त वाटतोय. फक्त 200 रुपयात तुम्हाला हा नेकलेस मिळेल. हा बघा,
हे
यांच्याकडे सेल चालू आहे. हे बघा, 100 रुपयापासून तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी मिळेल. हे नेकलेस बघा, हे 200 रुपयाला कुठलेही मिळतील. हे जर तुम्ही घेतले तर तुम्हाला हे 150 रुपयाने मिळतील. आणि ह्यातले कुठलेही तुम्ही घेतले तर तुम्हाला 100 रुपयाने मिळेल.
हा 200,
हे बघा,
हा 200 वाला बघा,
हा नेकलेस बघा किती मस्त वाटतोय, एक नंबर आहे. काय प्राइस आहे याची?
200.
200 रुपयाला फक्त हा नेकलेस तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त आहे. हा लग्नाला वगैरे घालू शकता किंवा कुठलं फंक्शन जरी असेल तरी तुम्ही घालू शकता. किती मस्त आहे बघा. हा बघा,
हा मल्टी.
त्यांच्या माळा पण आहेत. ह्या बघा, ह्या 200 रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त आहेत. ही बघा, हाही बघा, याही बघा किती मस्त मस्त आहे. ही कुठलीही घ्या, तुम्हाला 200 रुपयाने मिळेल. हे बघा, मस्त मस्त असे नेकलेस आहे त्यांच्याकडे. कानातले घ्या, तुम्हाला 50 रुपयाला मिळतील. बघा किती मस्त मस्त कानातले आहेत, सगळे डायमंड मध्ये वर्क केलेले कानातले आहेत. हे बघा, हे लग्न कार्याला डेली यूजसाठी किंवा ऑफिससाठी वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहेत. हे बघा, फक्त हे सगळे हँडमेड बनवलेले आहेत.
होममेड आहे, सगळे घरी बनवलेले आहे.
हे बघा,
हे 100. हा.
कुठलाही घ्या, 50 रुपयाला तुम्हाला मिळेल. किती मस्त मस्त इयरिंग्स आहेत या, फक्त 50 रुपयाला मिळतील तुम्हाला या. ते पण अवेलेबल आहेत. हे बघा ह्या टाईपमध्ये. हे कितीला आहे, याची काय प्राइस आहे?
100 100. हे 100ला आहे, ते 50ला आहे.
हे कुठली? हे 100 रुपयाला तुम्हाला हे झुमके मिळतील.
हा गजरा 50 रुपये.
आणि गजरा पण आहे यांच्याकडे, हा बघा असा घालायला 50 रुपयाला फक्त मिळेल तुम्हाला.
हा गजरा.
हा बघा. आणि हे कानातले कुठलेही घ्या, हे तुम्हाला 50 रुपयाने मिळतील. बघा किती वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये कानातले आहेत. हे बघा, हे पण बघा, फक्त 50 रुपयाला तुम्हाला हे मिळतील. हे फुलांच्या डिझायनिंगमध्ये असे कानातले आहेत, तसेच ऑक्साईडमध्ये पण असे कानातले आहेत त्यांच्याकडे. हे बघा, तसेच झुमके पण आहेत. हे पण बघा किती मस्त आहेत. हे पण तुम्हाला 50 रुपयानेच मिळतील. एकदम छान छान कानातले आहेत त्यांच्याकडे. मस्त असे इयरिंग्स आहेत इथे. हे बघा, हे 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे आणि हे जर घेतले तुम्ही तर 200 रुपयाने मिळतील. हे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळी अशी व्हरायटी बघायला मिळेल, फक्त 200 रुपयात.
प्राईस कमी आहे. हे 50 वाले आहेत आणि हे 40 वाले आहेत.
हे फुलांचे जे इयरिंग्स आहेत हे फक्त 50 रुपयाला आहेत. आणि जर हे वरचे जर तुम्ही घेतले तर फक्त 40 रुपयाला तुम्हाला हे मिळतील. तर किती मस्त मस्त आहेत. हे डेली यूजसाठी पण मस्त आहेत, किंवा कुठला फंक्शन जरी असेल लग्न कार्याला वगैरे पण एकदम बेस्ट आहेत. हे बघा किती मस्त वाटतंय. वेगवेगळ्या असे मंगळसूत्र पण बघायला मिळतील. हे बघा, जे डेली यूजसाठी महिला घालू शकतात. हे बघा, काय प्राइस आहे यांची?
हे 600 आहे आणि हे 300.
हे 600 रुपयाला आहे आणि हे 300 रुपयाला आहे. हे मंगळसूत्र बघा किती मस्त वाटतंय, फक्त 300 रुपयाला तुम्हाला हे मिळेल. आणि ह्याची काय प्राइस आहे?
300.
300 रुपये. हे कुठलंही घेतलं 300 रुपयाला आहे का?
300 हो.
हे कुठलंही घ्या तुम्ही, हे तुम्हाला 300 रुपयाला मिळेल. आणि इथेही प्रत्येकाची बघा प्राइस त्यांनी लिहिलेली आहे. हे 500 रुपयाला आहे. हे पण 500 रुपयाचीच रेंज आहे पूर्ण. हे बघा, ही थोडी छोट्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे ही मंगळसूत्राची. ही बघा, ही डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. एकदम मस्त आहेत मंगळसूत्र. ही मंगळसूत्र बघा किती मस्त आहे. हे फक्त 150 रुपयाला तुम्हाला मिळेल. जर तुम्ही कॉम्बो घेतला तर तुम्हाला 1400 रुपयाला मिळेल. त्याच्यामध्ये हे दोन्ही नेकलेस येतील, प्लस तुम्हाला इयरिंग्स येतील याच्याबरोबर 1400 रुपयात. जे तुम्ही लग्न कार्याला वगैरे मस्त आहेत घालायला एकदम. हा सेट पूर्ण तुम्हाला 2500 रुपयाला मिळेल. बघा, हा पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे नेकलेस आहे, इयरिंग्स वगैरे आहेत. हे बघा किती मस्त मस्त आहे.
बाजूबंद आहे, मांग टीका आहे, कमरपट्टा आहे.
बाजूबंद वगैरे पण आहेत, कमरपट्टा पण आहे. या 2500 रुपयाला पूर्ण हा सेट आहे. बघा किती मस्त वाटतोय. हा लग्न कार्याला वगैरे घालायला एकदम बेस्ट आहे. हे सगळं डायमंड वर्क केलेलं आहे याच्यामध्ये. यामध्ये पण यांच्याकडे असे नेकलेस आहेत बघा छोटे. हे बघा,
पूर्ण कॉम्बो आहे सर.
हा पूर्ण कॉम्बो आहे. हा चोकर्स येईल एक, त्याच्याबरोबर एक नेकलेस येणार आणि इयरिंग्स येणार. हा बघा, हा पूर्ण सेट आहे. हाही बघा, हा बघा नेकलेस बघा किती मस्त आहे. हा बघा एकदम मस्त आहे, असं डायमंड वर्क केलेलं आहे याच्यामध्ये. हे सगळं हँडमेड केलेलं आहे का? हे सगळं हँडमेड केलेलं आहे नेकलेस. बघा, हा 3चा कॉम्बो आहे. कितीला आहे, काय प्राइस आहे?
250.
250 रुपयाला तुम्हाला हे 3 मध्ये पीस मिळणार. बघा किती मस्त आहे. इयरिंग्स पण बघा किती मस्त आहे. फक्त 250 रुपयाने तुम्हाला हे मिळेल. तर बघा किती मस्त वाटतायत. हे बघा, हे 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिनियममध्ये आहे. बघा किती मस्त वाटतं. हे लग्नाला वगैरे घालायला एकदम मस्त आहे किंवा डेली यूजसाठी पण तुम्ही हे घालू शकता. याची ॲक्च्युअल MRP 6000 रुपये आहे, पण आता ह्यांच्याकडे सध्या ऑफर चालू आहे, त्यामुळे हा सेट पूर्ण आतमध्ये तुम्हाला हे जे मंगळसूत्र जे आहे हे तुम्हाला फक्त 3000 रुपयात मिळेल.
6,000.
हे बघा, ह्यांच्याकडे आता सध्या ऑफर चालू झालेली आहे. हे बघा, हे पण मंगळसूत्र बघा, हे 2000चं मंगळसूत्र आहे, पण ऑफरमध्ये सध्या तुम्हाला हे 1000 रुपयाला मिळेल. हे बघा, हे मस्त मस्त यांच्याकडे दागिने आहेत. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस आहेत आणि नेकलेस सोबत तुम्हाला इयरिंग्स पण मिळतील. हे बघा किती मस्त मस्त नेकलेस आहेत. हे बघा, हा जर तुम्ही नेकलेस घेतला तर 2600 रुपयाला. आणि हे काय आहे, प्राइस काय आहे याची?
याची प्राईस वेगळी आहे. हा 3000चा आहे, तुम्हाला 2.5पर्यंत येतो.
हा 2500ला मिळेल ऑफरमध्ये. हा
हा पूर्ण 8000चा आहे, 4500पर्यंत.
8000 याची प्राइस आहे, पण आता सध्या ऑफर चालू आहे, 4500 रुपयाला आपल्याला मिळेल ऑफरमध्ये.
आणि बाकीची सगळ्यांची वेगवेगळी प्राईस आहे. बजेटमध्ये बसण्यासारखी प्राईस आहे, तुम्ही बघू शकता. हा पण 1800चा आहे, तुम्हाला 900ला पडणार आहे.
हा 1800चा आहे. हा तुम्हाला आता ऑफर चालू आहे, त्याच्यामध्ये 900 रुपयाला मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 इयरिंग्स पण आहेत बाजूला. बघा, हे प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. हे बघा, हा नेकलेस किती मस्त आहे. हा तुम्हाला 1000 रुपयाला मिळेल. हा बघा, हा त्याच्याबरोबर इयरिंग्स पण आहेत. असे वेगवेगळे नेकलेस आहेत आणि प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. हे बघा, मस्त मस्त असे नेकलेस आहेत त्यांच्याकडे. त्यांच्याकडे नेकलेस तुम्हाला 500 रुपयापासून 3500पर्यंत मिळतील. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. हे बघा, हे पण नेकलेस बघा किती मस्त आहे. इथे पण वेगवेगळे असे नेकलेस आहेत. हे बघा, हे पूर्ण सेट आहे, त्याच्यावर तुम्हाला इयरिंग्स वगैरे पण येतील. हे बघा, हे 2500 रुपयापासून यांच्याकडे हे नेकलेसचा पूर्ण सेट स्टार्ट आहे. हे बघा किती मस्त मस्त नेकलेस आहे. तसेच यांच्याकडे बांगडे आहेत, कडे आहेत, मोत्यांचे पण बांगडे आहेत. हे बघा मस्त आहेत एकदम. कुठल्याही फंक्शनला वगैरे घालायला एक नंबर आहे. हे बघा किती मस्त आहेत. कडे पण आहेत. हे बघा असे ह्या टाईपमध्ये. यांच्याकडे हे बांगडे आणि कडे जे आहेत ते 350 रुपयापासून 500 रुपयापर्यंत रेंज आहे इथे. हे बघा किती मस्त आहे. हे अशी चिंच पेटी पण आहे बघा, ही बघा, ही महिला घालू शकतात. ह्या 250 रुपयाला आहेत आणि वरच्या घेतल्या तर 300 रुपयाला मिळतील. हे बघा मस्त आहे. असे मोती आहेत वगैरे सगळे याच्यात. हे बघा मणी लावलेले आहेत. हे बघा किती मस्त वाटते. आणि असे डायमंडचं असं वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये. हे बघा आणि इथे पण असे असे मण्यांचे असे कानातले आहेत. हे बघा प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे. हे बघा हे घेतले तर 250 रुपयाला आहेत. हे 300 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे कुठलेही घ्या 300 रुपयाला आहे. हे वरचे घेतले तर 400 रुपयाला आहे. हे 600 रुपयाने मिळतील. आणि हे घेतले तर हे 300 रुपयाने आहेत. हे बघा वेगवेगळे असे डिझायनिंगमध्ये आहेत. या प्रकारचे झुमके पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा हे 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे जर घेतले तर 250 रुपयाने आहेत. हे बघा हे कुठलेही घ्या 250 रुपयाने आहेत. हे घेतले तर हे 300 रुपयाने तुम्हाला मिळतील. वेगवेगळी रेंज आहे. हे 150 रुपयाला आहेत. हे बघा प्राइस लिहिलेली आहे प्रत्येकाची. 400 रुपये आहे, 200 रुपये, 250 रुपये, प्रत्येकाची प्राइस इथे लिहिलेली आहे. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा ऑक्साईडमध्ये पण आहे. हे बघा, हे बघा 200 रुपयापासून ह्यांच्याकडे 500 रुपयापर्यंत इयरिंग्स आहेत ऑक्साईडमध्ये पण. हे बघा डायमंडमध्ये पण आहेत. हे बघा मस्त मस्त ज्वेलरी आहे. हे बघा, हे बघा इयरिंग्स बघा किती मस्त आहे. हे पण बघा ह्या 300 रुपयाला आहेत. ह्या घेतल्या तर 200 रुपयाला आहेत. हे 120 रुपयाला मिळतील तुम्हाला. हे नथ पॅटर्नमध्ये पण यांच्याकडे कानातले आहेत. हे बघा मस्त आहेत. 400 रुपयाला आहेत. हे बघा मस्त आहेत. बघायला मिळेल इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बघा पॅटर्नच्या नथ आहेत त्यांच्याकडे. हे बघा किती मस्त मस्त नथ आहेत. ही पण नथ बघा, छोटी नथ आहे ही. ही फक्त 100 रुपयाला तुम्हाला मिळेल. ही बघा वेगवेगळी प्राईस आहे प्रत्येक नथची. ही घेतली तर 600 रुपयाला आहे. ही बघा मस्त नथ आहे. ही पण बघा किती मस्त आहे. ही तुम्हाला 250 रुपयाने मिळेल ही नथ. अशी वेगवेगळी प्राईस आहे. आता नावांची पण नथ आता नवीन स्टाईल आलेली आहे. ही बघा अहो ही तुम्हाला 500 रुपयाला मिळेल. ही बघा मस्त आहे.
ही बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये पण. ही पण बघा किती मस्त वाटते नथ. ही बघा, ही पण नथ बघा किती मस्त आहे. ही तुम्हाला 500 रुपयाला मिळेल. यांच्याकडे 100 रुपयापासून 500-600 रुपयापर्यंत नथ त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. बघा किती मस्त मस्त नथ आहेत. मला यांच्या एकाच शॉपमध्ये खूप वेगवेगळे व्हरायटी बघायला मिळेल इमिटेशन ज्वेलरीमध्ये. बघा, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र आहेत, नेकलेस आहेत, बाजूबंद आहेत, बांगड्या आहेत. असे या टाईपमध्ये पण नेकलेस आहेत, डायमंडमध्ये नेकलेस आहेत, कडे आहेत. हे यांच्याकडे हे इमिटेशन ज्वेलरी 100 रुपयापासून 3,500-4 हजारापर्यंत तुम्हाला मिळेल. आणि आता यांच्याकडे ऑफर चालू झाली आहे जी 100 रुपयापासून तुम्हाला नेकलेस मिळतील इथे. आणि इयरिंग्स घेतले तर 50 रुपयापासून आहेत. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी मिळेल. रिच क्रिएशन म्हणून आहे आणि इथे इमिटेशन ज्वेलरी मिळते. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे. आणि हे शॉपचं दोन शॉप आहेत त्यांचे, दादर आणि बोरिवलीला. हे बघा, जर कोणाला घरी जर ज्वेलरी जर हवी असेल तर हे डिलेवरी, होम डिलेवरी होते. जर त्याचे वेगळे चार्जेस असतात. महाराष्ट्रात जर केलं तर 50 ते 90ची रेंज आहे यांची. आणि जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी हे होलसेल रेटने तुम्हाला ही ज्वेलरी सप्लाय करू शकतात. तर तुम्ही यांच्याशी जरूर कॉन्टॅक्ट करा. मी यांचा नाव, नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तर तुम्ही इथे जरूर या. यांच्याकडे मस्त मस्त इमिटेशन ज्वेलरी तुम्हाला स्वस्त दरात मिळेल आणि इथे ऑफरही चालू झालेली आहे. हे 40 ते 50 रुपयापासून तुम्हाला इथे मिळेल. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. इथे लकी ड्रॉ कुपन बॉक्स पण ठेवलेला आहे, जिथे यांच्याकडे ऑफरसुद्धा चालू झाली आहे. तुम्ही काही परचेस केलं तर दर महिन्याला ते तुम्हाला एक कुपन देणार. मग त्याच्यामधले 5 जणांचं ते लकी ड्रॉ काढतात, त्याच्यामध्ये तुम्हाला काही गिफ्ट मिळेल. हे बघा, तर तुम्ही इकडे जरूर या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.